ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री विजय गोपाळराव बडवे. आज आम्ही बडवे समाजाच्या वतीनं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर याची पाहणी केली. पाहणी करत असताना आम्हाला असं निदर्शनास आलं की काही त्रुटी आहेत आणि त्या त्रुटी पूर्ण करण्यात याव्या. मंदिर समितीने ह्या पुढं बडवे समाजाला विश्वासात घेऊन त्या त्रुटी पूर्ण कराव्या.
रामकृष्ण हरी. मी वैभव विद्याधर बडवे. आज परंपरेने अ, ही जी पंढरपुरातली विठ्ठलाच्या मंदिरातली जी सेवा आहे ती सेवा आम्हाला आमच्या भाग्याने मिळालेली आहे. आणि सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या वेळेस अफजल खानाची स्वारी आली होती, ज्या वेळेस औरंगजेबाची स्वारी आली होती, त्यावेळेस स्वतःच्या जीवाची पर्वा न करता बडवे समाजाने मूर्तीचं संरक्षण केलं आणि ती मूर्ती पाटलांच्या अ, देगावच्या पाटलांच्या अ, विहिरीमध्ये लपवण्यात आली होती.
देगाव.
माझं एक असं म्हणणं आहे की बडवे समाजाने प्रामाणिक सेवा करून जर बडवेंचं नाव येत नसेल त्याच्या ह्याच्यासारखं दुर्दैव कुठं नाही आहे. आमची एक प्रामाणिक इच्छा आहे, आम्हाला काही नको आहे. आम आम्हाला फक्त एकच सांगायची इच्छा आहे की जी आम्ही प्रामाणिक सेवा केली ते सेवेस सेवेचं फळ आम्हाला फक्त एवढंच मिळावं की बडवे हे नाव घ्यावं.